Breaking news. शिक्षणाच्या बाजारीकरणात जिथे जिल्हा परिषदेच्या शाळा मान टाकत आहेत, तेथेच जिल्हा परीषद काकांडी शाळेत लागला स्टुडंट फुलचा बोर्ड. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये इयत्ता पहिलीत झाली विक्रमी पटनोंदणी. जवळपास 45 विद्यार्थ्यांचा प्रवेश. इयत्ता पहिलीचे वर्ग शिक्षक श्री शिवकुमार पंतुलवार यांच्या अथक परिश्रमातून आकार घेत आहेत इयत्ता पहिलीची चिमुकली मुले. प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, 100% उपस्थिती, आनंददायी वातावरण, हसत खेळत शिक्षण घेत रमले विद्यार्थी आणि शिक्षक इयत्ता पहिलीमध्ये. नांदेड शहरापासून जवळच 8 किलोमीटर अंतरावर असणारे काकांडी गाव. गावात दोन शैक्षणिक संस्था व एक इंग्लिश स्कूल असतानाही जिल्हा परीषद प्राथमिक शाळा काकांडी येथील विद्यार्थी संख्या आहे 217. 217 विद्यार्थी गिरवत असतात ज्ञानाचे धडे. इयत्ता पाचवीत स्कॉलरशिप धारकतेची परंपरा अखंड ठेवत यंदाही पाच विद्यार्थी स्कॉलरशिप पात्र. माईकवर परिपाठ, परिपाठात सर्व विद्यार्थ्यांचा समावेश.
सांगली अंकिता 11.
रुचकर आणि चवदार पोषण आहार, मोफत पाठ्यपुस्तक योजना, नवागतांचे स्वागत, नियमित योगा, आसने, प्राणायाम, पीटीचा सराव, दप्तरमुक्त शनिवार, वाढदिवस साजरे करणे, प्रशिक्षित गुरुजन वर्ग, वर्गातील विविध उपक्रमाने सज्ज असणारी जिल्हा परीषद प्राथमिक शाळा काकांडी. चला, पुन्हा जाऊया इयत्ता पहिलीमध्ये.
Stand up. Very good. Hands up. Hands up only. Very good. Shake your hands. Very good. Hands down. Hands down only.
मी तर जाणार जिल्हा परिषद शाळेत. मग तुम्ही पण करणार ना आपल्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेत? संकलन Kavita garudkar, सहशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काकांडी.